जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज आमचे मित्र म्हणू शकतो आम्ही, संजय शिरसाट पालकमंत्री आणि हबप संजय भोकरे, सरिता आहे, पुन्हा एक संजय आहेत, आयुक्त आहेत. जास्त वेळ घेणार नाही. संजय म्हणाले की संजय चौदा आहेत, आम्ही युनियन काढू तर काय, पण जेव्हा जेव्हा संजय हा शब्द येतो माझ्या पोटात गोळा येतो, कारण मी यवतमाळ जिल्ह्याचा आहे, आमच्याकडे पण एक संजय राठोड होता. त्यामुळं सगळे संजय, जे स्वामी विवेकानंद म्हणाले संजयला सगळे चांगले दिवस आहेत, तर तशा संजयला सुद्धा चांगले दिवस येऊ शकतात, हे मात्र खरं. बरंच पत्रकारांबद्दल बोलले. संजय भाई म्हणाले की भीती वाटते, कशाला भ्यायचं, पाठीमागे काही नसलं तर कशाला भ्यायचं, कोणी घाबरत नसतो कोणाला. तुमची स्लेट क्लीन असली तर कुठलाही पत्रकार एवढा मोठा नाही, त्याची अवकात एवढी मोठी नाही, एका प्रामाणिक आणि चारित्र्य संपन्न नेत्याच्या विरुद्ध तो बोलेल. तर संजय भाई म्हणाले की ते मी म्हणालो की भाई उद्धव ठाकरेंनी बोलावलं तुम्ही जाईल, तर लगेच मला बदलावं लागलं. पण साहेब तुम्ही जेव्हा जाता तेव्हा सांगून थोडी जाता, तुम्ही गेल्यावर आम्हाला चॅनलमधले ते एडिटर जोडे मारतात की इतके लोक गेले तुला पताच नाही, और तेरे से अच्छा गुवाहाटी वाला है वो कम से कम बता देता है कितने लोग आए. त्यांना फार आदर आहे की, आणि ते जे बोलले खरोखरच जे फील्डमध्ये कामं करतात लोक ते पाच पाच सहा सहा तास, म्हणजे मी दिल्लीमध्ये आम्ही फील्ड रिपोर्टिंग केलं, अक्षरशः पाच पाच सहा सहा तास एवढ्या उन्हात, आणि काँग्रेसची ती सी डब्ल्यू सी व्हायची ती नेहमी रात्री दोन वाजता ब्रिफिंग करायची, दोन वाजेपर्यंत पेंगाळलेल्या अवस्थेत बसून असायची लोक. पण तो आपला पेशा आहे, त्यात तेवढा त्रास होणार आणि ते सगळ्यांना माहीत असतं. रात्री पाळीला रिक्षा चालवणारा पण तोच त्रास घेतो, असं नाही की कोणी नाही. आपल्या शेतात शेतकरी सुद्धा रात्री दिवसा वीज येत नाही म्हणून रात्री जाऊन पाणी देतो ना. पण सगळ्यांचा हा व्यवसाय असल्यामुळे मैत्री वेगळी आणि व्यवसाय वेगळा, ती गोष्ट नेहमी सांभाळून ठेवायला पाहिजे. पण प्रॉब्लेम काय होतो, ज्या नेत्याशी तुमची दोस्ती असते, मैत्री असते, त्याच्याकडनं अपेक्षा असते की आपण त्याचं सगळं झाकून ठेवायचं आणि काही बोलायचं नाही. मग लोक म्हणतात की तुम्ही त्याच्या पेरोलवर आहात. कित्येक वेळा इमानदार पत्रकार आपल्या मित्राला वाचवायला जातो आणि आपलं पूर्ण कॅरेक्टर खराब करून घेतो.
त्यामुळं आपलं एक फिक्स रूल आहे जीवनाचा, दोस्ती कॅमेऱ्याच्या बाहेर. एक वेळा विश्लेषणाला बसलो तर मग कुठ कितीही जवळचा असो, कितीही मित्र असो, त्यांना क्रिटिसाइज केल्याशिवाय राहत नाही. माझ्यावर एक फार चांग फार आरोप लावायचे आणि रजत शर्मा म्हणाला एका चांग चा-, चालत्या प्रोग्राममध्ये की अशोक वानखेडेचे आणि गडकरींचे फार चांगले संबंध आहेत. मी म्हटलं मला एक वेळा गडकरीचं काही असलं तर मला सांग सांगा. पण सुदैवाने त्यावेळेला तुम्ही नागपूरलाच होते आणि भयानक पाऊस झाला, अधिवेशन होतं नागपूरचं, सगळं नागपूर पाण्याखाली आणि माझं ते शेवटचं फ्लाईट होतं नागपूरला उतरलेलं, त्यामुळे मी एवढ्या एवढ्या पाण्यात एअरपोर्टला उभा. ती आपली पंत अँकर होती, तिला लगेच फोन लावला माझा, कारण तू व्हिज्युअल्स गोळा करत होती. तर ती म्हणाली की नागपूर के ही रहने वाले अशोक वानखेड़े जी. मैंने नागपुर के नहीं, नागपुर में पानी में खड़े अशोक वानखेड़े जी बोला. मैंने बोला इस गडकरी को थोड़ी शर्म आनी चाहिए, जो पूरे देश का इंफ्रास्ट्रक्चर ठीक करता है, अपने कॉन्स्टिट्यूंसी का नहीं कर सकता. पहिलं त्याचं त्याचं पहिलं जे देणं आहे ते आपल्या कार्यक्षेत्रात आहे. त्या नागपूरच्या लोकांनी तुम्हाला खासदार बनवला आणि त्या नागपूरमध्ये तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देत नाही. रजत मला भेटले नंतर, अरे मजा आ गया, क्या बोला तुमने? तो म्हटलं हा, गलत है तो गलत है, सही है तो सही है. सुमित्रा महाजनचे माझे संबंध अक्षरशः आई मुलाचे, पण ती निवडणूक लढू न लढायला नाही पाहिजे. आता वय झालं, तर किती दिवस तुम्ही इंदोरला सोडा आता ते. म्हणून मी बोललो, एबीपीवर बोललो. तर ताई म्हणाली का रे तुम्ही लढू नाही का? म्हटलं कशाला लढता, तर झालं ना, एका कानाने आपल्याला ऐकायला येत नाही ताई, आता झालं, भरपूर दिलं देवाने. त्यामुळे मग आपला असा हे असला तर माझे सगळे पॉलिटिकल मित्र ते सगळ्यांना माहित आहे. गडकरींजवळ लोक गेले, अहो तुमच्याबद्दल असं बोलला, तो म्हणला हो तुम्हाला राजकारण कधी विचारत नाही आणि मी त्याला पत्रकारिता सांगत नाही, त्यामुळे तो असाच बोलतो. त्यामुळे नेत्यांनी एवढं भान ठेवायला पाहिजे की पत्रकार तुमचा मित्र आहे, पण तो पत्रकार असल्यावर मग तुम्हाला त्याच एकाच चष्म्याने पाहिजे, माझा, दूरचा, जवळचा. एकनाथ शिंदेंनी जेव्हा पहलगाम झाल्यावर तो जो मुसलमान मारला गेला तिथे, त्याला पाच लाख रुपये डिक्लेअर केले श्रीनगरमध्ये. पहिला नेता होता देशातला, कारण त्यावेळेला तर फक्त हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान चालू होतं. पण एक मुसलमान घोडेवाला त्यांनी त्या अतिरेक्याचा बंदूक पकडली आणि म्हटलं तुम हमारे लोगों को कैसा मार रहे हो, ये मेरे टुरिस्ट है. तर त्याला छळणी केला, तो एकटा घरी कमावणारा. तेव्हा मी नॅशनलला बोललो, एका टीव्हीवर माझी बाईट होती, मी म्हटलं I salute Eknath Shinde for this.
ये ये होत आहे. पण याचा अर्थ असा नाही की मग एकनाथ शिंदेने काही चुकीचं केलं तरी त्याला सोडायचं. आणि मी नेहमी नेत्यांना बोलतो, आजकाल काय आहे, मी तर कित्येक वेळा विचारतो प्रत्येकाला की जेव्हा जेव्हा कोणी आमदार भेटतो महाराष्ट्रात खास करून त्याला विचारतो आता कुठे, हे विचारावं लागतं. नाही तर आपण त्याला म्हणायचं की आज बीजेपीबद्दल बोलायला सुरू झालं तर मी तो शिवसेना जॉईन करते, अरे सॉरी, आता कुठे ते विचारावं लागतं. त्यामुळे नेत्यांनी विरोधा विरोधकांवर बोलताना फार सांभाळून बोललं पाहिजे. आता त्या किरीट सोमय्याची मला किती वेळा दया येते. तुम्ही म्हणता ना की हेडलाईन सगळं पॉलिटिकल, अहो आम्हाला तरी कोण बातम्या देतो साहेब? तुमच्या सुद्धा विरुद्ध देणारे तुमचेच मित्र आहेत तुमच्या पार्टीचे खास, तेच येऊन सांगतात. नाही तर पत्रकारांकडे एवढा कुठं सोर्स की तुमचं कुठं काय काय आहे कोण जाणार. पण हे सगळं आता किरीट सोमय्याला एक दिवस मी म्हटलं, म्हटलं क्या किरीट भैया अच्छा लगता है क्या, मैं क्या करूं, पार्टी बोलता है करो, मतलब क्या करूं मैं, पार्टी बोलती है करो, डॉक्यूमेंट निकालो, और मैं निकाला, अब बाद में मानदोली हो गया, मैं क्या करूं यार, तू मुझे बार बार क्यों बोलता है. नारायण राणेच्या विरुद्ध बोलायचा, नारायण राणेसोबत तटकरेच्या विरुद्ध बोलायचा, आता तटकरे मंत्री. त्यामुळे आता नेत्यांनी इतकं सांभाळून बोललं पाहिजे. प्रत्येकाच्याच बद्दल तू चांगला आहेस बाबा, काय माहीत उद्या काय होईल. त्यामुळं पत्रकार आणि पेपरमध्ये तुम्ही म्हणता ना, विला विलासराव देशमुखांनी फार, कारण मराठवाड्याचेच ते, त्यांनी एक फार चांगली गोष्ट सांगितली आम्हाला. ते म्हणले मी पहिल्यांदा माझं पेपरमध्ये नाव कधी छापून आलं, मी वकील होतो आणि एका खटल्यात आम्ही जिंकलो, त्यात मी ज्युनियर वकील होतो. तर कळलं त्या पेपरमध्ये ज्युनियर वकिलाचं सुद्धा नाव आलं सिनियरसोबत. तर म्हणे मी सकाळी दहा वाजता गेलो त्या पेपरच्या ऑफिसमध्ये, तिथे कोणीच नव्हतं, जाबा घेऊन गेले. मग म्हणे मी तिथे बारा एक वाजेपर्यंत थांबलो झाडाखाली. मग ते ऑफिस उघडलं, मग त्याला म्हटलं म्हणे मला एक पेपर पाहिजे बा, दोन कॉपीज, दोन कॉप्या आणल्या. आणि म्हणे एक जसं तुम्ही म्हणलं ना ते अंडरलाईन करून ठेवलं, आणि म्हणे एक मी घरी घेऊन जायसाठी ठेवला. तो वेळ होता की पेपरमध्ये नाव आल्यावर दोन तास वाट पाहतो माणूस पेपरचं ऑफिस उघडायचं की आपल्याला तो पेपर मिळेल. म्हणे आता सकाळी धास्तीनं पेपर पाहतो, कुठं नाव तर नाही ना. म्हणे हा बदल झाला. तर म्हटलं हा बदल पत्रकारितामध्ये नाही, तुमच्यात झाला. त्यावेळेला तुम्ही फक्त वकील होता, आता तुम्ही नेता आहात. दहा चुकीच्या गोष्टी कराव्या लागतात, पण नेत्यांना कराव्या लागतात. मी तर नेहमी म्हणतो की नेत्यांची जी कॅपॅसिटी आहे, आणि मी तुम्ही खरोखर म्हणतो, तुम्ही म्हणाला मेहनत करावं लागते. कोण्याही एका नेत्यासोबत तुम्ही फक्त सकाळ ते संध्याकाळ, सकाळी सात वाजतापासून तुमच्या राहायला सुरू करा, रात्री दहा वाजेपर्यंत, दुसऱ्या दिवशी तुम्ही घरी झोपाल.
आणि तो सगळ्यांना हसत असतो, असा असा करत असतो, हात मिळवत असतो. अरे बापरे, it's very tedious job. पण त्यांना मजा पण येते, त्याच्याशिवाय ते राहू शकत नाही. जर एखादा नेता रिटायर झाला आणि त्याला कोणी ढुंगून नाही पाहिलं तर तो आजारी होतो, तो डिप्रेशनमध्ये जातो. तुम्हाला कोणी पत्रकारांनी विचारायला येत नाही, कोणी बोलायला येत नाही. असे मी खूप स्थिती दिल्लीमध्ये असे वरचे वरचे लोक असे खाली पडताना आणि खालचे लोक उठताना कोण उद्या काय होईल आजच्या राजकारणात काहीच सांगता येत नाही. त्यामुळे नागपूरचा मुख्यमंत्री आहे, काळजी करू नका, कधी काही होऊ शकतो आणि कुठलाही मुख्यमंत्री होऊ शकतो, कुठे मराठवाड्यालाही मिळू शकतो. त्यामुळं मराठवाड्याने फार चांगली लोक दोन दिली आणि मला तर नेहमी त्याबद्दल आदर. एक गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांच्याबद्दल तुम्ही काही लिहा, कुठेही लिहा, पण त्यांनी कधीही ती गोष्ट मनात ठेवली नाही. विलासरावकडे गेलो तर विलासरावच्या त्याच्या अगोदर मी बरंच बोललो विलासरावबद्दल. त्यानंतर मला भेटले तर मला म्हणे, अरे ते ते खाल्लं तू सँडविच, अरे ताकद आली पाहिजे राव, तर मला मला तुला ठोकायचं आहे ना म्हणे, कमजोर पडू नको. म्हणजे अशी भाव तेच गोपीनाथ मुंडेंकडे. तर नेत्यांचा आणि पत्रकारांचा हा समाज असला पाहिजे. आम्ही लिहितो, कित्येक वेळा तुमचे विरोधक देतात म्हणून लिहितो, मालिक म्हणतात म्हणून लिहितो. आणि तुम्ही म्हणाले ना आजकाल मालिक ठरवतात काय करायचं. अहो साहेब, दोन हजार चौदाच्या पहिले पण तेच मालिक होते की, कोण ठरवत होतं? आजकाल वरनं चिठ्ठ्या येतात की ये अँकर नहीं चाहिए, ये क्यों है तुम्हारे यहाँ. आणि त्या टी व्ही नाईनच्या उद्घाटनला तुमच्यापुरतं लिहिलं नाही तर मग काय होईल? त्यामुळे टी आर पी आहेतच तुम्ही. फक्त मी आता तेच सरिता आणि मी बसलो होतो, तुम्ही म्हणाले काय नागपूरलाच काय सगळं, म्हटलं आता फक्त याची बातमी नको व्हायला. <laughs> नाही, नागपूरला होतं, नागपूरलाही मिळेल. आणि नेहमी विदर्भाला भरपूर मिळालेलं आहे. आमच्याकडे भरपूर वेळा मुख्यमंत्री होते, पण ते मुख्यमंत्री आमच्याकडे आणि पश्चिम महाराष्ट्राने आपली डेव्हलपमेंट केलेली आहे. या वेळेला मुख्यमंत्री आमच्याकडे आहे, पूर्ण महाराष्ट्राची डेव्हलपमेंट होत आहे विदर्भ सोडून, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मराठवाड्याची भरपूर होईल. आणि तुम्ही पालकमंत्री असला ना, फक्त औरंगाबादबद्दल एकच माझी कळकळीची व्यक्तिगत, इथं पाण्याची व्यवस्था आता साहेब तुम्ही तुम्ही असोपर्यंत पालकमंत्री या पाण्याचं सॉल्व्ह करा, कारण तुमच्याबद्दल एक आहे, तुम्ही सडेतोड बोलता, जे होतं ते बोल करता, जे नाही होत ते तोंडावर सांगता. त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न लावून धरा. तुम्ही जर केला तर हे औरंगाबाद तुम्हाला आयुष्यभर, म्हणजे हे म्हणाले ना चार बायका, चार पाच बायका, ते ते राजाच्या बायका सांगितलं ना मी, राण्या माणूस केल्यावर म्हणे ती शेवटची बायको जी येते सोबत ती आपली कीर्ती आहे ती, तर ते तुमच्यासोबत परमनंट राहील. पण बाकी आता चार पाच बायकाची गोष्ट राहण्याची फक्त आमचे हबपच विचार करू शकतात. अहो एकाच बायकोला माणूस त्रासून टाकतो, ज्यांनी दोन दोन केल्या त्याला माहित आहे ना तुम्हाला कसं बिचारा रोज तुमच्याच मराठवाड्याचा आहे, आता रोज फिरतो बिचारा, तर कोणी उभी राहून म्हणते माझं असं माझं तसं तसं. त्यामुळे बरंच झालं. आणि हे कोणी आम्हाला घाबरत नाही पहा, हे आमची कोणीही घाबरत नाही. आणि कमीत कमी सरिता अशी संपादक आहे, कारण ती रिपोर्टिंगमधनं उठली गेली आहे, ती पॅराट्रूपर नाही, त्यामुळं तिला रिपोर्टिंगची जाणीव आहे, रिपोर्टिंगचे त्रास तिला माहीत होता, त्यामुळे तिला तर कोणी घाबरतच नाही. बाकी हा तर काय आमचा अबप आहे, याला तर पत्रकार तो जास्त आहे, मालक कमी, आणि आम्ही तर कुठल्याच लायकीची नाही, त्यामुळे आम्ही यूट्यूबवर बोलत असतो. धन्यवाद, तुम्ही आलात, मंत्री साहेबांनी एवढा वेळ दिला आणि स्वामी आहेत सोबत. तर अध्यात्माचं एक स्थान जर असलं तर एक पवित्रता येते कार्यक्रमाला. बाकी आपले हावेजावे चालत राहतील. हे ऐसा तो चलते रहेगा, खट्टा मीठा, ज़्यादा मीठा हो तो डायबिटीज़ होता है और ज़्यादा तीखा खाओ तो तकलीफ होती है. तो ये दोनों का सम्मिश्रण हमारा और आपका चलता रहेगा. हाँ, हो, पंतप्रधानही गुहेत बसले होते अध्यात्म. म्हणजे फोटोग्राफर अध्यात्माला लागतं हे मला पहिल्यांदा कळलं, त्याच्या अगोदर माहिती नाही. <laughs> धन्यवाद.